अंबाबाईला हाका मारत होती आणि अंबाबाई माझ्या घरी आली आणि किती मोठा आनंद झाला सांगते तुम्हाला. आंबा आली दुर्गा आली माझ्या घराला, आंबा आली दुर्गा आली माझ्या घराला, आनंद झाला ओ माझ्या मनाला, आनंद झाला ओ माझ्या मनाला. तुझ्या सेवेत मी झाले गदंग, तुझ्या सेवेत मी झाले गदंग, तुझ्या भजनाचा लागला ग छंद, तुझ्या भजनाचा लागला ग छंद. पाहू कुठे नैनानी कंठ दाटला, पाहू कुठे नैनानी कंठ दाटला, आनंद झाला ओ माझ्या मनाला, आनंद झाला ओ माझ्या मनाला. रात्रणी दिवस करते मी धावा, रात्रणी दिवस करते मी धावा, तुझे चरण दाखव ग मला, तुझे चरण दाखव ग मला. हळदी कुंकू फुले आणली पूजेला, हळदी कुंकू फुले आणली मी पूजेला, आनंद झाला ओ माझ्या मनाला, आनंद झाला ओ माझ्या मनाला. प्रमिला दाशी मी विनविते तुला, प्रमिला दाशी मी विनविते तुला, या दुनियेची ध्यास ठेवना आई तुझ्या चरणाचे, ध्यास ठेवला आई तुझ्या चरणाचे. खणा नारळाची ओटी माझ्या आईला, खणा नारळाची ओटी माझ्या आईला, आनंद झाला माझ्या मनाला, आनंद झाला माझ्या मनाला. आंबा आली दुर्गा आली आली माझ्या घराला, आंबा आली दुर्गा आली आली माझ्या घराला, आनंद झाला ओ माझ्या मनाला, आनंद झाला ओ माझ्या मनाला, आनंद झाला ओ माझ्या मनाला. बघा, पहिल्या व्हिडिओत तिला बोलवलं, दुसऱ्या व्हिडिओत ती आली, ती मनाला किती आनंद झाला नाही का. माझे नाव सौ Pramila Ravindra Brahmankar.